आजच्या व्हिडिओमध्ये आपण कढीपत्त्याची chutney बनवणार आहोत आणि ही chutney चविष्ट तर लागतेच, त्याबरोबरच दोन ते तीन महिने टिकते. तर त्यासाठी मी इथे कढीपत्ता घेतलेली आहे. बघू शकता भरपूर प्रमाणात आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता या कढीपत्त्याचे हे पानं काढून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघू शकता याच प्रकारे आता आपण या सर्व कढीपत्त्याचे पानं काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला यांना भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथे कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेली आहे. एक चमच तेल टाकायचं आहे, जास्त तेल टाकायचं नाही आहे. आणि एक चमच तेलामध्ये आपल्याला हे कढीपत्त्याचे पानं भाजून घ्यायचे आहेत. आता आपण यांना छान असे क्रिस्पी होतपर्यंत भाजून घेऊया. सर्व पानं असे क्रिस्पी कुरकुरीत झाले पाहिजे एवढं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता हळूहळू हे पानं भाजायला लागलेले आहेत. काही वेळानंतर बघू शकता सर्व कढीपत्त्याचे पानं छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. तर एका वाट्यामध्ये मी हे कढीपत्त्याचे पानं काढून घेत आहे. कढीपत्ता काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर बघू शकता मी इथे थोडे शेंगदाणे घेतलेली आहे. या शेंगदाण्यांना छान असं भाजून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता आपण या शेंगदाण्यांना सुद्धा काढून ठेवूया. त्याच वाट्यामध्ये आता आपण हे शेंगदाणे पण टाकून ठेवूया. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे थोडे धने भाजून घ्यायचे आहेत. धने टाकलेली आहे मी. धन्याबरोबरच आता आपल्याला इथे थोडा जिरा टाकायचा आहे. आधी या धन्यांना थोडं भाजून घेऊया आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये जिरा टाकून घेऊया. जिरा टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकून घेऊया. एक चमच तीळ घेतलेली आहे मी इथे. आणि या तिघांनाही छान असं भाजून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता छान असे भाजलेले आहेत. आता आपण यांना पण काढून ठेवूया. तर बघू शकता सर्व साहित्य मी एका वाट्यामध्ये काढून ठेवत आहे. त्यानंतर आता आपण लसूण भाजून घेऊया. तर मी इथे थोडे लसूणच्या पाकळ्या सोलून घेतलेली आहे. आता आपल्याला यांना भाजून घ्यायचं आहे. लसूण भाजताना थोडासा आपण तेल टाकूया. तर बघू शकता या तेलामध्ये आपल्याला त्या ह्या लसूणच्या पाकळ्या छान अशा करपूस भाजून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आता आपल्याला लाल मिरच्या पण भाजून घ्यायच्या आहेत. लाल मिरच्या व लसूण यांना छान असं भाजून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपण खोबरं टाकूया. तर बघू शकता इथे मी हा खोबऱ्याचा किस काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हा खोबरा किस इथे टाकायचा आहे आणि याला सुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे खरपूस. सर्व साहित्य आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता यांना पण आपण छान असं भाजून घेतलेलं आहे. आता आपण यांना पण त्या वाट्यात काढून घेऊया.
तर बघू शकता जास्त काही साहित्य मी इथे टाकलेले नाही आहेत, थोड्या साहित्यामध्येच मी ही कढीपत्त्याची chutney बनवत आहे. काही वेळानंतर बघू शकता हे सर्व छान असे थंड झालेले आहेत. बघू शकता तुम्ही थंड झाल्यानंतर आता आपल्याला यांना मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. यांचा एक पावडर तयार करून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही आहे. तर आता आपण आधी हे टाकूया, सर्व तर जाणार नाही, थोडं थोडं करून आपण बारीक करून घेऊया. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर बघू शकता मी इथे एक चमचपेक्षा कमी मीठ आणि थोडीशी कलरसाठी म्हणून हळद टाकलेली आहे, हळदी पावडर. आणि काही वेळानंतर बघू शकता छान असं याचा पावडर तयार केलेला आहे दरदरा. तर सर्व बारीक करून घेऊया आणि मीठ एकदाच टाकायचं आहे, नाहीतर तुम्ही प्रत्येक वेळी बारीक करताना मीठ टाकाल, तसं करू नका, एकदाच तुम्ही चवीनुसार मीठ टाका आणि छान असं मिक्स करून घ्या. आणि आता बघू शकता तयार झालेली आहे कढीपत्त्याची chutney. आता आपण ही chutney एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता कसलं भारी लुक आलेला आहे. खूपच चविष्ट लागते ही कढीपत्त्याची chutney, एकदा तरी नक्की ट्राय करा. त्याचबरोबर ही chutney आरोग्यदायी पण आहे आणि केसांसाठी तर खूप छान आहे. आणि मी इथे कमी साहित्यामध्ये एकदम परफेक्ट अशी कढीपत्त्याची chutney बनवायला सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ बघून एकदा तरी कढीपत्त्याची chutney नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.